अरे रे रे माझ्या मित्रा, अरे ही वेळ असा डोक्याला हात धरून बसायची नाहीये, तर काहीतरी करून दाखवायची आहे. अरे तुझ्यातली जिद्द कुठे गेली ती जिद्द? तुझे नातेवाईक, तुझे मित्र, तुझे जेवढे जवळचे होते तेवढे तुझी साथ सोडून गेले. ज्या वेळेस त्यांची गरज तुला होती त्यावेळेस त्यांनी साथ नाही दिली. हेच नाही, तू ज्या व्यक्तीवर जीवापाड प्रेम करीत होता ती पण तुला सोडून गेली. अरे विचार काय करतोस तू? जागी हो, तुझ्यातला आत्मविश्वास जागे कर, तुझी मेलेली आत्मा जिवंत कर आणि काहीतरी नवीन असं करून दाखव. अशी जिद्द धर की काहीतरी नवीन करून दाखव, जेणेकरून लोकांनी तोंडात बोटं घातले पाहिजे. अरे पश्चातापाने जळून त्यांचा नुसतं धुपन झालं पाहिजे. माझ्या मित्रा, हा व्हिडिओ फक्त तुझ्यातला आत्मविश्वास जागी करण्यासाठीच मी बनवलाय आणि मला आशा आहे की तुझ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचलाय. तू लाईक कर किंवा नको करू, पण एक जिद्द धर. जी मुलगी तुला सोडून गेली ती एक ना एक दिवस इतका पश्चाताप होईल आणि इतका पश्चाताप करीन ती. बस एवढंच कर माझ्या मित्रा, तुझ्यातला माणूस खरा मर्द जागी कर, तुझ्यातला आत्मविश्वास आणि नव्यानं तुझं विश्व निर्माण कर. आई बापाची सेवा कर आणि त्यांना असं काहीतरी करून दाखव जेणेकरून तुझ्या आई बापाला सुखात तुला ठेवता येईल. अरे अशा पोरी कितीक बी येत्यान आणि कितीक बी जात्यान, पण आई बाप तुला भेटणार नाही. बस एवढंच तुला सांगायचं होतं माझ्या मित्रा. नवीन जिद्द धर आणि काहीतरी विश्व निर्माण कर, तुझी झोपलेली आत्मा जागी कर. बस एवढंच सांगतो. बस आता ढकल व्हिडिओवरती.